Pawar भुजबळांचे नेते गुजराती आहेत, भुजबळांना जागा द्यायची की नाही ते दिल्लीत ठरेल. संजय राऊतांनी महायुतीला चिमटा काढला आहे. संजय राऊत यांचं वक्तव्य, Pawar भुजबळांचे नेते गुजराती आहेत, भुजबळांना जागा द्यायची की नाही ते दिल्लीत ठरेल. संजय राऊत यांनी महायुतीला चिमटा काढला आहे. संजय राऊत यांचं वक्तव्य समोर येत आहे.
आता असं तयारी सगळेच करतात, पण त्यांना ती जागा मिळायला पाहिजे. परत जागा त्यांची काही अजित Pawar देणार नाहीत ना, शरद Pawar असते तर कदाचित मिळाली असती. पण आता Delhi चे जे त्यांचे गुजराती नेते आहेत, Pawar भुजबळांचे नवीन, म्हणजे अजित Pawar आणि भुजबळांचे गुजराती नेते Delhi मध्ये आहेत, ते ठरवतील जागा द्यायची की नाही. यांच्या हातात काय आहे? ना शिंदेच्या हातात आहे ना अजित पवारांच्या हातात आहे.